मराठी भाषेचा अपमान करणाऱ्याला मनसेनं चांगला चोप दिलाय. पुण्याच्या धानोरीतील एका परप्रांतीय व्यावसायिकाला मनसेनं चोपलेलं आहे. परप्रांतीय व्यावसायिकानं ग्राहकांशी मराठी भाषेवरून वाद घातला होता आणि या वादाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनसैनिकांनी त्या व्यावसायिकाला मनसे स्टाईल धडा शिकवलाय.
मराठी येते की नाही एवढं सांग मला. तुझ्या पोराला मराठी नाही येत ना? नाही येत ना? आणि मराठी नाही शिकलं पाहिजे महाराष्ट्रात. महाराष्ट्रात राहतो भाई, भाई आलंच पाहिजे.
तुझ्या भाषेत महाराष्ट्रात राहतो, मी मराठी भाषेबद्दल उलट सुलट बोलतो. ऐका ना, मी काय बोलतो, माझं पण ऐका ना, मी काय बोलतो तेवढं ऐका. काय बोल? माफी माग. या माणसाला बोललो ना तू मराठी भाषा माफी माग. बस खाली तू.
नाही येत ना? नाही येत ना? आणि मराठी नाही शिकलं पाहिजे महाराष्ट्रात. महाराष्ट्रात राहतो भाई, भाई आलंच पाहिजे. नाही येत ना मराठी? ठीक आहे. हे मेडिकल आहे आणि इथला माणूस म्हणतोय मला मराठी येत नाही आणि तो मराठीने कंपल्सरी म्हणतो का महाराष्ट्रामध्ये, धानोरीमध्ये.
इथं माफी माग. या माणसाला बोललो ना तू मराठी भाषा माफी माग. बस खाली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.